Ladki Bahin Yojana आता या महिलांना 3000 रुपयाचा बसणार फटका. नवीन अपडेट बघा. या नवीन अपडेटमध्ये लाडकी बहीण यांना 3000 रुपयाचा फटका बसणार आहे. कोणत्या लाडकी बहिणींना 3000 रुपयाचा फटका बसणार आहे आणि याच्यामध्ये GR नवीन टाकला गेला आहे, ते कोणता नवीन GR टाकला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑल सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेटसाठी टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल आणि इंस्टाग्रामवर फॉलो करून घ्या. नवीन नवीन अपडेट तिथे पाहायला मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. लाडकी बहीण योजना खरं तर लाडकी बहीण योजनेची मुदत ही 31 ऑगस्टला संपुष्टात आली होती. या मुदतीनंतर देखील अनेक महिलांना या योजनेचा लाभ घेता आला नव्हता. त्यामुळे अशा महिलांना योजनेचा लाभ मिळावा यासाठी राज्य सरकारने योजनेची मुदत ही 30 सप्टेंबरपर्यंत वाढवली होती. पण ही मुदत वाढवताना राज्य सरकारने एक याच्यामध्ये अट घातली आहे, ज्याचा महिलांना फटका बसणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची मुदत नुकतीच सरकारने वाढवली आहे. त्यामुळे आता महिलांना येत्या 30 सप्टेंबरपर्यंत अर्ज करता येणार आहे. त्यामुळे महिलांना दिलासा मिळणार आहे. काहींसाठी हा दिलासा असला तरी काही महिलांना मोठा धक्का देखील बसणार आहे, कारण त्या महिलांना या 3000 रुपये गमावून बसावे लागणार आहे. त्यामुळे नेमका कोणत्या महिलांना हा धक्का बसणार आहे हे जाणून घेऊया. राज्य सरकारने ही मुदतगंज वाढवली, पण त्याच्यामध्ये एक अट घातलेली आहे. ती अट कोणती आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओज तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. ज्या महिलांना सप्टेंबर आधी अर्ज करता आला नाही आहे त्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्याचा निधी म्हणजेच 3000 रुपये मिळणार नाही. त्यामुळे त्या महिलांना मोठा धक्का बसणार आहे. जर त्या महिलांनीच आधीच अर्ज केले असते तर त्यांना 3000 रुपयाचा लाभापासून मुकावे लागले नसते. त्याच्यानंतर 1 सप्टेंबरनंतर लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचा लाभ मिळणार नाही. आता यापुढे ज्या महिन्यात महिला नोंदणी करतील त्याच महिन्यापासून त्यांना लाभ मिळणार आहे, असे आदिती तटकरे यांनी गडचिरोलीमध्ये म्हटले आहे. तसेच 2 कोटी 40 लाख महिलांचे अर्ज आले आहेत. यातील 1.5 कोटी महिलांच्या खात्यात रक्कम जमा झाली आहे.
उर्वरित 40 ते 42 लाख महिलांचे बँक खाते आधार आणि मोबाईल क्रमांक लिंक नसल्याने ते जोडण्याचे काम सुरू आहे. ते झाले की उर्वरित महिलांना देखील लगेच या योजनेचा लाभ मिळणार असल्याची माहिती महिला व बालविकास विभागातील अधिकाऱ्यांनी दिली आहे. मित्रांनो, इथं बघा, 1 सप्टेंबर नंतर लाडकी बहीण योजनेची नोंदणी करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्या या 2 महिन्याचे त्यांना हे पैसे 3000 रुपये मिळणार नाही, अशी माहिती आदिती तटकरे यांनी गडचिरोलीमध्ये म्हटले आहे. बघा, इथं बघा, गडचिरोलीमध्ये आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. तसेच 2 कोटी बघा, 2 कोटी 40 लाख महिलांचे अर्ज आले आहेत. यातील 1.5 कोटी महिलांच्या खात्यात रक्कम देखील जमा झाली आहे आणि 40 ते 42 लाख महिलांच्या बँक खात्याला आधार सीडिंग आणि मोबाईल क्रमांक लिंक नसल्याने त्यांना हे पैसे मिळाले नाही आणि हे नाही मिळाले म्हणून अशा परिस्थितीमध्ये हे पैसे मिळाले नाही म्हणून त्यांना हे आधार लिंक करण्याचे काम आता सुरू आहे आणि जेव्हा त्यांचे आधार लिंक होतील त्यावेळी तुम्हाला त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे, अशी माहिती बालविकास विभागातील अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. लवकरात लवकर जर त्यांनी आधार लिंक केला तर त्यांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. त्यासाठी काम देखील चालू आहे. सर्व महिलांना ही माहिती देण्यात आलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या महिला आता 1 सप्टेंबरमध्ये अर्ज करतील त्या महिलांना आता त्या सप्टेंबर महिन्यापासूनच पैसे मिळणार आहे, म्हणजेच 1500 रुपये मिळणार आहे. जेथून ते नोंदणी करतील तेथूनच त्यांना पैसे मिळणार आहे, म्हणजे त्याच्या मागच्या महिन्याचे त्यांना पैसे मिळणार नाही, अशी माहिती सरळ सरळ स्पष्टपणे सांगण्यात आलेली आहे की त्यांना फक्त सुरूच्या महिन्याचेच पैसे मिळणार आहे, मागच्या महिन्यातले पैसे मिळणार नाही. तर अशा प्रकारे 3000 रुपयांचा झटका या 1 सप्टेंबरमध्ये जे कोणी फॉर्म भरतील, ज्या महिला फॉर्म भरतील त्यांना हे 3000 रुपया झटका बसणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी सांगितली आहे. तर अशा प्रकारची माहिती, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट्सचे व्हिडिओज तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. आणि अधिक माहितीसाठी टेलिग्राम चॅनल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तेथून जॉईन करून घ्या. तर भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.